अरे गाडी सुटलेली बघा. तसेच आमचे शाखा प्रमुख पंढरत पाटील यांचा सुद्धा एच सी सन्मान करण्यात येणार आहे, याची दक्षता घ्या.
लक्षणा समोर बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पळतीय. सावाचित्त थांबा. सुंदर गडामध्ये सुंदर लढत आणि मीरवाज वर्चस्व हाताळलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या आतमध्ये. कैलासवासी परशुनारायण भुईर शिरगावकरांचा राणा पाला पब्लिक ना आणि त्याच्यासोबत गावदेवी प्रसन्न गावदेवी प्रसन्न गोपाळबाबा महाराज मात्र चिंचपाडा कल्याणकर पाहिले लक्षाची गाडी. लक्ष आणि राणा बिंजोरच्या गुलालाचे मानकरी.